माझ्या प्रिय मतदार बंधू भगिनींनो, येत्या दोन डिसेंबर रोजी आपणास मतदान करण्यासाठी जावयाचे आहे. कोणाच्याही दबावाला बळी न पडता आपणास निर्भीडपणे मतदान करावयाचे आहे. चाळीसगाव येथील कविवर्य शिवाजी साळुंके यांचं गीत मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव स्वरबद्ध करून सादर करीत आहे. तरी आवडल्यास मला योग्य प्रकारे प्रतिसाद द्याल अशी मी आपणाकडून आशा बाळगतो. गीत आहे चला करू मतदान, चला करू मतदान. लोकशाही भारताचे, लोकशाही भारताचे रक्षावया संविधान, रक्षावया संविधान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. एक एका मतासाठी होते मोठी ओढाताण, एक एक मतासाठी होते मोठी ओढाताण. मत बहु अनमोल त्याची ठेवू जरा जाण, मत बहु अनमोल त्याची ठेवू जरा जाण. चला दादा चला ताई, चला करू मतदान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. येत्या दोन तारखेला सारे करू मतदान. येत्या दोन तारखेला सारे करू मतदान. लोकशाही भारताची आम्हा तिचा अभिमान, लोकशाही भारताची आम्हा तिचा अभिमान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. प्रलोभने आश्वासने जाना कसपटा समान, प्रलोभने आश्वासने जाना कसपटा समान. भूल थापा देणाऱ्याला, भूल थापा देणाऱ्याला डावा पायाची वहान, डावा पायाची वहान. भूल थापा देणाऱ्याला डावा पायाची वहान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. जरी वाजविती नेते पुंगी गाजराची छान, जरी वाजवती नेते पुंगी गाजराची छान.
काना डोळा करुनिया, काना डोळा करुनिया, देऊ नका मुळी ध्यान, देऊ नका मुळी ध्यान. काना डोळा करुनिया, देऊ नका मुळे ध्यान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. बोर देऊनी हातात घेती आवळा काढून. बोर देऊनी हातात घेती आवळा काढून. योग्य निवडावा नेता, योग्य निवडावा नेता, घ्यावा नीट पारखून, घ्यावा नीट पारखून. योग्य निवडावा नेता, घ्यावा नीट पारखून. चला दादा चला ताई, चला करू मतदान. चला चला दादा ताई, चला करू मतदान. दावी आमिष पैशाची लावा त्याला हाकलून. दावी आमिष पैशाची लावा त्याला हाकलून. ऐशा दुष्ट प्रवृत्तीचा, ऐशा दुष्ट प्रवृत्तीचा द्यावी सत्ता पालटून. ऐशा दुष्ट प्रवृत्तीचा द्यावी सत्ता पालटून. चला चला दादा ताई, चला करू मतदान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. मतदान पुण्यकर्म आहे मायभूमीची शान. मतदान पुण्यकर्म आहे मायभूची शान. तिचे रक्षण कराया जागा ठेवा स्वाभिमान. तिचे रक्षण कराया जागा ठेवा स्वाभिमान. तिचे रक्षण कराया जागा ठेवा स्वाभिमान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. नको कुणाचे वाहन केंद्रावर जा चालून. नको कुणाचे वाहन केंद्रावर जा चालून. पक्षनेता आणि चिन्ह, पक्षनेता आणि चिन्ह नीट बघा तपासून, नीट बघा तपासून. पक्षनेता आणि चिन्ह नीट बघा तपासून. चला दादा चला ताई, चला करू मतदान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. मतदान करण्याचे आहे सत्कार्य महान. मतदान करण्याचे आहे सत्कार्य महान.
मत जाऊ नये वाया, अहो मत जाऊ नये वाया, ऐसे करा मतदान, ऐसे करा मतदान. मत जाऊ नये वाया, ऐसे करा मतदान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. लोकशाही भारताचे रक्षावया संविधान, लोकशाही भारताचे रक्षावया संविधान. चला दादा चला ताई, चला करू मतदान. चला दादा चला ताई, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान. धन्यवाद.